घड्याळात साडेचार वाजले, आरशात किती वाजले असेल असा प्रश्न परीक्षेमध्ये येतो. तर अशा प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर व्हिडिओला स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत पहा. यापुढे तुम्हाला हा प्रॉब्लेम कधीही परीक्षेमध्ये आला तर अडचण जाणार नाही. मित्रांनो, मी आहे प्राध्यापक अमित कावडकर, संचालक sangharsh academy wardha. आणि घड्याळावरचा हा जो प्रश्न आपण आज घेणार आहोत हा अतिशय महत्त्वाचा आहे. वेगवेगळ्या परीक्षांमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. तर वेळ न गमावता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करू. बघा मित्रांनो, आपल्याला एक प्रश्न आहे. घरातील एका भिंतीवर आरसा व त्याच्या समोरील भिंतीवर घड्याळ बसविले आहे. जर घड्याळात प्रत्यक्षात साडेचार वाजले असतील तर घड्याळाची आरशातील प्रतिमा कोणती वेळ दाखवेल? आता या प्रकारचा प्रश्न जर आपल्याला परीक्षेमध्ये आला आहे तर काहीही टेन्शन घ्यायचं नाही, अगदी सोप्या पद्धतीने आपण सॉल्व्ह करणार आहोत. बघा कसं करणार, तर आपल्याला पाहायचं आहे की आता आपल्याला एकतर घड्याळामध्ये किती वाजले हे दिलं असेल तर आरशातलं विचारेल, किंवा आरशामध्ये किती दिसतात हे दिलं असेल तर घड्याळातलं विचारेल. पण दोन्ही वेळेस आपल्याला एकच क्रिया करायची आहे, ती म्हणजे तेवीस साठ मधून जी काही वेळ दिली असेल ती करायची मायनस. मग आता तेवीस साठ मधून आपल्याला दिलं आहे साडेचार, हे साडेचार करा इथून तुम्ही मायनस. आता तेवीस साठ मधून साडेचार जर मायनस करायचे असेल तर इथे राहणार तीस आणि या साईडला तेवीस मधून चार गेले ते राहणार एकोणवीस. पण जनरली आपल्या घड्याळामध्ये हे बाराच वाजतात, बाराच्या पुढचा आकडा म्हणजे एक असतो जो तेरा दिलेला राहत नाही. तर काही टेन्शन नाही, जर आपलं उत्तर बाराच्या पुढे गेलं तर इथून बारा मायनस करून टाका आणि बाराच्या आधी असलं तर मायनस करायची गरज नाही. मग बारा इथून मायनस केले आपण तर किती होणार सात, आणि राईट साईडला हे जे आहे तीस आहे. याचा अर्थ असा आहे की साडेसात वाजले असतील. म्हणजेच जर घड्याळामध्ये साडेचार वाजले असतील तर आरशामध्ये साडेसात दिसेल आणि घड्याळात जर साडेसात वाजले असतील तर आरशात साडेचार दिसेल. असं हे उलटं गणित राहणार आहे. थोडंसं आपण याला घड्याळामध्ये बघून घेऊ. जसं आता बघा इथे एक घड्याळ काढलेलं आहे. आता यामध्ये म्हटलंय की साडेचार वाजले घड्याळामध्ये. मग आता आपण समज म्हटलं की हा माझा मिनिट काटा आहे, हा कितीवर राहणार, सहावर राहणार, आणि तास काटा हा कुठे राहणार तर साडेचार म्हणजे चार ते पाचच्या मधात. तर माझ्या घड्याळामध्ये साडेचार वाजले, पण या साईडला घड्याळ आहे आणि त्याच्या अपोजिट साईडला भिंत आहे. मग आता अपोजिट साईडला भिंतीवर किती दिसेल म्हणजे आरशात किती दिसेल असं म्हटलेलं आहे. तर त्यामध्ये काय होतंय की हे रिफ्लेक्शन होईल.
तर हा जो साडेचार आहे इथे, हा इकडच्या साईडला येईल, म्हणजे तो इथे येईल आणि हा जो मिनिट काटा आहे हा इथे जाईल. पण एवढं पडताळा पाहण्याची गरज नाही. साधं उदाहरण आहे, आपण जर आरशासमोर जेवण करून राहिलो असेल, आपण उजव्या हाताने खात असेल तर आपल्याला डावा हात दिसतो आणि डाव्या हाताने खात असेल तर आपल्याला उजवा हात दिसतो. बघा आपला पुढचा प्रश्न काय आहे, अंकांऐवजी ठिपके असलेले एक घड्याळ आरशातून पाहिल्यास आठ वाजून पाच मिनिटे ही वेळ दर्शवते. आरशात पाहिलं तर किती दर्शवते? आठ वाजून पाच मिनिट ही वेळ दर्शवते. तर प्रत्यक्षात त्या घड्याळात किती वाजले असतील? म्हणजे कंडिशन पुन्हा तीच आहे की एका भिंतीला आरसा आहे, एका भिंतीला घड्याळ आहे. आता घड्याळाची इमेज ही आरशामध्ये दिसून राहिली आणि आरशामध्ये आठ वाजून पाच मिनिट झालेले असं दिसते. मग आठ वाजून पाच मिनिट जर आरशात दिसते तर प्रत्यक्षात घड्याळामध्ये किती वाजले असतील हे आपल्याला काढायचं आहे. तर मी तुम्हाला जी सांगते ते आयडिया एकदम सिंपल आयडिया तीच करायची आहे. आपल्याला तेवीस साठ घ्यायची, तेवीस साठ आणि तेवीस साठ मधून जो काही वेळ दिलाय तो करायचा मायनस. मग वेळ किती दिला आपल्याला? आठ पाच, तर आठ आणि पाच म्हणजे झिरो पाच लिहू आपण याला, यांची वजाबाकी करून टाकू. मग साठ मधून पाच गेले म्हणजे पंचावन्न राहणार आणि या ठिकाणी तेवीस मधून आठ गेले म्हणजे किती राहणार? पंधरा. पण सांगितल्याप्रमाणे आपले बाराच्या वर दिले जाणार नाही, मग बाराच्या वर जर आकडा गेला तर बारा मायनस करायची, म्हणजे इथे उरणार तीन आणि तिकडे पंचावन्न. म्हणजेच जर आरशात आठ पाच झाले असेल तर घड्याळात तीन पंचावन्न हे दिसतील. एक गोष्ट परत महत्वाची की आपण तेवीस साठच का घेतली, तर काही काही विद्यार्थी हे अकरा साठ मधून वजा करतात, पण काही प्रश्नांमध्ये अकरा साठ मधून वजा करताना अडचणी येऊ शकतात, म्हणून अकरा साठची प्रॅक्टिस ही थोडी धोकादायक राहू शकते. त्यापेक्षा बेटर ऑप्शन आहे की तेवीस साठ घ्यायचे आणि तेवीस साठ म्हणजे दुसरं काही नसून चोवीस तास आहे. तेवीस साठ म्हणजे दुसरं काही नसून काय आहे? चोवीस तास आहे. तर तुमच्या मनातला डाऊट पण सॉल्व्ह झाला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला निश्चितच लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पण बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण मी जेव्हा कधी व्हिडिओ टाकील तेव्हा तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचणार मित्रांनो. धन्यवाद. भेटू पुन्हा एका नवीन टॉपिकवर आपल्या या चॅनलवर sangharsh academy wardha. तोपर्यंत नमस्कार.